यानंतर सिद्धार्थ कासारे साहेब यांना विनंती करतो आहे की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. सन्माननीय सिद्धार्थ कासारे साहेब.
हे बघ स्टेजवरून हॅलो, तथागत भगवान गौतम बुद्ध भारतीय गतीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला अभिवादन करून पॅन्थर नेते डॅशिंग असलेले डी एम चव्हाण मामा यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित असलेले केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब, काकासाहेब खंबाळकर, गौतमभाऊ सोनावणे, श्रीकांतजी भालेराव, अजितभाऊ रणदिवे, रिपब्लिकन पक्षाचे नेते आमच्या सीमाताई आठवले, दयाळजी बहादुरे आणि जाधव जाधव वहिनी, बी के बर्वे साहेब, बंधू आणि भगिनीनो, खऱ्या अर्थाने पॅन्थर नेते मनोज पॅन्थर नेते डी एम चमा चव्हाण मामा यांचा वाढदिवस खऱ्या अर्थाने गौतम भाऊ सोनवणे जो काल सांगितला की दलित पॅन्थर ते भारतीय दलित पॅन्थर ते काम करत असताना, आणि खरं आहे मामा एक डॅशिंग असे रमाबाईचे डॅशिंग असे कार्यकर्ते आणि नेते होते पॅन्थरचे, त्यांच्या जोडीला गौतम भाऊ होते, तानाजी गायकवाडी होते, बाळासाहेब गरुड, ही चौकडी होती आणि चौकडी कधीच कुणाला ऐकत नव्हती. हे वस्तुस्थिती आहे. हे काम करत असताना आज मामाचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे. आज पंच्याहत्तर वयामध्ये मामा एकदम डॅशिंगचं एकदम तरुणाला लाजवल असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. पण परिस्थिती असते माणसाची, त्याचा गौतम भाऊन सांगितलं की परिस्थिती असल्या, चांगली परिस्थिती असली, लोकांचं चांगलं असलं तर लोक धावून येतात त्या भुंग्याला, जे म्हणजे एखाद्या मध्येला जसे भुंगे लागतात त्याच्या पद्धतीने लोक येतात. आणि हा वाढदिवस करायचा आहे. वाढदिवस हा करायचा असेल तर आपण मामांना आता मामाने ठरवल्यानंतर आपण काय बोलणार. मामा हे एक चांगला व्यक्तिमत्व असल्यामुळं आपणही कार्यकर्त्यांनी, सुज्ञ कार्यकर्ते आहेत, देवन चव्हाणचा मामा मामांचा वाढदिवस आहे तर आपण कार्यकर्त्यांनी जा सर्वांनी जाणून बुजून यायला पाहिजे.
कितीही अंतर्गत मतभेद असू द्या, कितीही काही असू द्या, ईशान्य मुंबई हा आंबेडकर चळवळीचा बालेकिल्ला आहे आणि मुंबई ही रिपब्लिकन पक्षाची बालेकिल्ल्याची आहे, किल्ला आहे. आणि त्या किल्ल्यामध्ये अशा पद्धतीने आज हा वाढदिवस जर रमाबाईमध्ये असता, स्थानिक लेवलला असता, एक चांगल्या पद्धतीने त्याला ग्लॅमर आलं असतं. पाऊसही आहे, पावसामध्ये मला वाटतं काही लोक आले नसतील, तरी पण मामाचं एक काम आहे. आज एका चांगल्या हुद्द्यावर गेल्यानंतर माणसाच्या पाठीमागं ज्या पद्धतीने लोक लागतात त्या पद्धतीने असतात, पण मामा हा एक सर्वसामान्य कार्यकर्ता असल्यामुळं आज त्याच्या वाढदिवसाला सर्व आंबेडकर चळवळीचे सर्व प्रमुख कार्यकर्ते आहेत आणि हा वाढदिवस एकदम म्हणजे एरियाच्या बाहेर घेतलेला आहे. हा हा वाढदिवस एरियामध्ये असता, रमाबाई असता किंवा कामराजनगरमध्ये असता, बुद्धविहारामध्ये असता किंवा शहीद स्मारकमध्ये असता, तर याला एक वेगळं वेळ लागलं असतं, कारण की स्थानिक लेवलला लोक कार्यकर्ते येत असतात. आपण बाहेर घेतला आणि त्यामध्ये मला वाटतं कुठेतरी रमाबाईचे कार्यकर्ते मला वाटतं जरी माझे सर्व सहकारी आहेत, मला मी त्यांच्याबद्दल काय बोलत नाही, पण आपण कमी पडतो. आपल्या रमाबाईमधला या एरियातला घाटकोपरमधला नेता, त्याचा वाढदिवस आहे, आपण झाडून यायला पाहिजे. मी ह्या मताचा आहे. मतभेद आपल्या घरामध्ये, आपल्या एरियामध्ये, पण आपण त्या ठिकाणी आलात, यायला पाहिजे होतं. ठीक आहे, असू द्या. तरी मला मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं, मुंबई प्रदेशाच्या वतीनं आणि बहुजन पंचायत समिती गट क्रमांक धारावी जेराबाई वाडिया हे आमचं जे मेन ऑफिस आहे त्या वतीनं, कासारे परिवाराच्या वतीनं मी डी एम चव्हाण मामांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.